नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 डिसेंबर रोजी सर्व प्रकारच्या शाळा बंद करून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला की सर्व शिक्षकांना TET compulsory केलेली आहे, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. संच मान्यतेचा अतिशय मोठ्या प्रकारात अनेक वर्षापासूनचा घोळ चालू आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्रातील अनेक शाळा बंद पडणार आहेत. आणि त्याच्यावरती जर TET म्हटलं तर जर आजपर्यंत जे शिक्षण घेतलं शिक्षकांनी ते कशासाठी घेतलं? शिक्षण घेऊन शिक्षकांचा डिग्री डिप्लोमा केला आणि परत शिक्षक म्हणून रुजू झाले आणि आता शासन म्हणतंय की TET दिली पाहिजे. ही पूर्णपणे अन्यायकारक बाब आहे आणि याच्या विरोधात संपूर्ण शिक्षक राज्यातील एकवटलेला आहे आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. जर हीच TET राज्यातील प्रत्येक विभागाला जर लागू केली तर मग शिक्षकांनाच का? म्हणजे आपण गप्प बसतोय, सहन करतोय म्हणून शासन अनेकदा एक एक निर्णय आपल्याला लागतंय आणि आपल्याला मात्र जाग येत नाही. आपण एक व्हायला पाहिजे. ह्या प्रश्नासाठी आपली एकजूट पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळेल. आणि त्यासाठी सर्वांना माझी नम्र विनंती आहे की 5 डिसेंबरच्या रोजी सर्वांनी राज्यात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र यावं आणि सर्व शाळा बंद कराव्यात, कोणत्याही प्रकारच्या शाळा सुरू ठेवू नयेत आणि आपली एकजूट, आपली ताकद या शासनाला आपण दाखवून देऊया. सर्वांनी 5 डिसेंबर रोजी शाळा बंद करून मोर्चामध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.